काळम्मावाडी धरणाच्या डाव्या कालव्याला पनोरी इथं मोठं भगदाड पडलंय. त्यामुळे पाण्याचा लोंढा वाहत आला आणि अनेक शेतांमध्ये घोट्या एवढं पाणी साठलं. हेच गाळ मिश्रित पाणी दूधगंगा नदीत मिसळलं आणि त्यामुळं दूधगंगेचं पाणी अत्यंत गढूळ बनलंय. परिणामी दूधगंगा नदीकाठच्या गावातील नागरिकांनी पाणी उकळून प्यावं असा सल्ला डॉक्टरांनी दिलाय.
काळम्मावाडी धरणाच्या डाव्या कालव्याला भगदाड पडलं आणि लाखो लिटर पाणी वाहून गेलं. कालव्यातील पाण्याचा मोठा प्रवाह थेट दूधगंगा नदीत मिसळलाय. आजूबाजूच्या शेतातील माती आणि गाळ वाहून गेल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. तर त्याचवेळी माती मिश्रित पाण्याचा लोंढा दूधगंगा नदीत मिसळल्यानं नदीचं पाणी अत्यंत गढूळ बनलंय. लाल भडक असं हे पाणी आता पिण्यालायक नाही. आधीच वातावरणातील बदलामुळे लोकांमध्ये आजाराचं प्रमाण वाढलंय. आता कालवा फुटी होऊन दूधगंगा नदीचं पाणी गढूळ बनल्यानं नदी काठावरील नागरिकांचं आरोग्य आणखी धोक्यात आलंय. नागरिकांनी पाणी उकळून प्यावं असं डॉक्टरांनी आवाहन केलंय.